शिवसेना शिंदे गटाची बैठक आज मालवणच्या शासकीय विश्रामगृहावर संपर्क प्रमुख बाळा चिंदरकर आणि ठाण्याचे माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत बाळा चिंदरकर यांनी आगामी काळात शिवसेना सिंधुदुर्गात राजकीय धमाके करण्याच्या तयारीत असल्याचं सुतोवाच केलंय. मोठमोठे नेते शिवसेनेत प्रवेश करणार असून काही जणांशी बोलणी सुरू आहेत. येत्या दहा ऑगस्ट रोजी आमदार रवींद्र फाटक हे सिंधुदुर्गात येणार असून त्यावेळी काहींचे प्रवेश होतील असं म्हटलंय. पाहुयात नेमकं काय म्हटलंय बाळा चिंदरकर यांनी.
मी मागे मागच्या वेळेला पाहिलं असेल की मनसेचा तालुका प्रमुख प्रीतम गावडे याचा फार मोठा पक्ष प्रमुख आपण मालवणातच आपण घेतला.
होय.
अनेक जण इच्छुक आहेत, कारण माननीय मुख्यमंत्र्यांचं नेतृत्व अनेक या ठिकाणी कोकणात किंवा आता ह्या मतदारसंघात मान्य केलेलं आहे. तुम्हाला फार मोठे बदल, चांगले चांगले मोठमोठे व्यक्ती आमच्या पक्षात येतील, कारण आज अनेक वर्ष आम्ही या पक्षाच्या माध्यमातून आणि या कोकणात काम करत आहोत आणि नक्कीच आदरणीय मुख्यमंत्र्यांवर, फाटक साहेबांवर आणि या संपूर्ण आमच्या टीमवर अनेक जण विश्वास ठेवून आमच्या पक्षात येतील असं मला नक्की वाटतं.
तर तशा दृष्टीने काही चर्चा चालू आहेत की काय, किंवा काय सांगाल त्याबाबत?
चर्चा आमच्या चालू आहेत. तुम्हाला योग्य वेळी येत्या दहा तारखेला आपण फाटक साहेब येत आहेत तेव्हा काही प्रवेश दिसतील आणि योग्य वेळी फार मोठमोठे प्रवेश दिसतील, एवढं मी आपल्याला नक्की सांगेन.
योग्य वेळी.